चला त्या बाई माणसाची ओळख करणारी माणसं शहाणी असावी
तेव्हा आपण
बरोबर आहे.
बरं का संभा.
हा,
मला जास्त वारा आलं तर मी घराच्या बाहेर निघत नाही.
नाही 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 नाही, तसं मार खायच्या भानगडीतलं काही बोलायचं नाही.
परक्या बाई व्यवस्थित बोललं पाहिजे.
हो हो. अरे बाबानो, कसं आहे, आई तिला आई म्हणावी, बाई तिला बाई, मापात आली तर सोडायची नाही.
वा वा, खरंय.
बोलण्या चालण्या बोलण्या चालण्याच्या मापात आली, आपलं बोलून चालून मोकळं व्हायचं.
मार खाया. बायला सांग, नमस्कार घाल, ओळख करून दे.
हा बर, असं ना, ठीक आहे.
हा बोलो तिला.
Is fridge मी आपलं
इंग्लिश बोलू नको, तमाशात आहे घालतोय.
मिक्सर मी आपलं आपलं स्क्वीज मी. नमस्कार बाई, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
डोक्यावरचा पदर खांद्यावरती आणि तुम्ही इथं अशा उभ्या
असा प्रश्न विचारला तुम्ही आम्हाला?
हो, म्हणजे तुम्ही कोण म्हणायचं?
पाहुणं आम्ही, अहो आमचा धंदा नाच गाण्याचा.
तुम्हाला ओळखलं नाही हो. हा, म्हणजे तुम्ही कलावंत.
हा ना, काय झालं?
पण नेहमी लक्षात ठेवा बाई, कला करणाऱ्यापेक्षा कला बघणारा जास्त कलावंत असतो.
बरोबर आहे.
बघणाऱ्याला तुम्ही अडाणी समजायचं नाही.
अहो कोण समजते
संघ शाहीर आणल्यात, मोठं शाहीर बघायचं.
असं? कुठे आहे शाहीर?
माझ्याबद्दल मी सांग की जरा समजावून.
हो सांगतो की थांब, यांच्याबद्दल एक चार शब्द सांगितले बाई. शिव शिवाजीराव पेडकराबद्दल
हा सांगा ना, जरूर सांगा ना तुम्ही.
तुला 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 क्वार्टरला पन्नास रुपये दे.
जाऊ दिला का तुलाच द्यायला लागते परत. प्रभाकर मामा यांना विनोद सम्राट कैलासवासी गुलाबराव बोरगावकर यांचे चिरंजीव पापाबाई जमादार बोरगावकर यांनी एकशे एक रुपयाचं प्रेझेंट दिलेलं आहे.
चार
प्रभाकर मामा
चार शब्द माझ्याबद्दल बोल म्हणजे मी निघाल.
सावळज आणि सावळज पंचकृषीतील प्रिय लोकनारी तमाशा रसिक हो, मला जे दोन शब्द बोलण्यासाठी दिलेले आहेत माझे बंधुवर्य कैलासवासी शिवाजीराव पेडकर,
अरे माननीय
माननीय माननीय आहे काय? हो, माननीय शिवाजीराव पेडकर यांनी मला जे दोन शब्द बोलण्यासाठी दिलेले आहेत त्याबद्दल मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
तू बाईच माझं जमवायचं बघतोयस का मला वड्याकडे न्यायचं चाललंय?
नाही नाही नाही, हा त्यांचा आदर सत्कार करतो. तर रात्री इथं आल्यापासून इथं पानपट्टीवाले असतील, चहाच्या गाडीवाले असतील, किराणा दुकानदार असतील, रात्री इथं आल्यापासून ह्या गाड्यानं कोणाची उधारी केली असेल तर लवकरात लवकर घ्या, कार्यक्रम सुटले आम्ही जाणार आहे.
त्या प्रभाकर मामाला बोलव, माझं काही जुळायचं नाही इथं.
ओ बाई, शाहीर आणले संघ शाहीर, हे बघा या प्रभाकर मामा
पाहुणा
अरे महाराष्ट्रातील म्हणाव कलावंत नामवंत माणूस आहे.
नामवंत.
असं?
आ
सात सात पिढ्या गेल्या आमच्या, सात पिढ्या कला कलावंतात.
अगो बाई, म्हणजे कलावंता तुमच्या सात पिढ्या गेला.
हा, पूर्वी माझं म्हातार काय ढोलकी वाजवायला पाहिजे, असं म्हातार स्टेजवर आलं, अशी ढोलकी गळ्यात अडकवली, उभ्यानं ढोलकी वाजवत होतो, उभ्यानं.
काय तुमचं म्हातारं आला अशी लडकी गळ्यात अडकवली. बाकीची माणसं काय बसून वाजवतात का?
ते बसून चाललं नाही आता, तसं नाही, उभं राहून असं ढोलकी म्हाताऱ्यानं गळ्यात अडकवली.
असं
असं म्हातारं ढोलकी वाजवायला लागलं.
लागलं.
काय ह्याची आई नाचायची.
तुमच्या नाचायची?
त्याची बायकोच होती.
घरानं आमचं कलावंत बाई, शाहीर आणलाय शाहीर बघा.
अरे वा, शाहीरांनी
आज महिना झाला घराच्या बाहेर.
कशाला
शांततेचं वातावरण लागतं त्यांना.
सारखे कार्यक्रम असतात ना त्यांना.
हो हो, स्वतः शाहीर आहेत, हलगी वाजवणार, ढोलकी वाजवणार, तबला वाजवणार, पेटी वाजवणार, स्वतः गाणार.
असं का? असं का? त्यांची ओळख सांगा ना. हलकी वाजवणार, ढोलकी वाजवणार, तबला वाजवणार. अरे बापरे, स्वतः गाणे म्हणणार.
अवल रांड आहे,
आवडणार आवडणार
अवल रान का उंडीगिर काय सांगायला हे संध्या
अवल रांड.
हे कावा म्हणायचंय
बघा कलावंत आहेत म्हणतात,
बाई?
का हो?
नमस्कार. या नालायक माणसाकडे ध्यान देऊ नका.
नमस्कार नमस्कार.
अहो यांना नको म्हणलं तर माझ्या पाठीमागे येतात.
कशाला नाणलं तो नालायक माणसं
अहो नालायक माणसं आहे ते, पण काय करणार, यांचा मला लय त्रास आहे हो.
काय म्हणता?
काय सांगायचं बाई, अहो कुठं मी मी फिरू त्या माझ्या मागणं हालत नाही.
कुठला त्रास आहे त्यांचा? सारखे तुमच्या मागे असतात का?
आता काय सांगायचं, अहो जेवाय बसलं हा कुत्र्यासारखं का ना असं असं
तरी तुमच्याकडे बघतात, असं बघतात का तुम्ही खायला बसलो?
कुत्र्यासारखं.
तुम्ही कुत्र्यासारखं बघता त्यांच्या तोंडाकडं?
हो बाई, बघतो कुत्र्यासारखं त्यांच्याकडे.
का बघता कुत्र्यासारखं?
त्याचं कारण आहे, त्यानं काय गावात कोणाचं काय मागवून आणलेलं भाकरी शिळ तुकडं काय
काय कारण आहे? शाहीर कधी मागून आणतात का?
नालायक माणसा. बाई
हुलगा जर हुलगा जरा आंबला होता बरं का.
खरं कशाला सांगायला लागला इथं तुम्ही?
बाई मला एक सांगा, भर रस्त्यावरती आपण डोक्यावरचा पदर खांद्यावरती ठेवून उभ्या हात तुम्ही नेमकं करताय काय?
हा सांगा ना. मी अहो आमचा धंदा नाच गाण्याचा आहे.
हा म्हणजे तुम्ही कलावंत बाई, तुम्ही जसे कलावंत तसे आम्ही सुद्धा कलावंत आहे.
अहो मी कलावंत आहे. असं
हा माझ्या कलेबद्दल माझ्या मित्रालाच माझा परिचय विचारा.
असं सांगा
हा महाराष्ट्रात आपला कोणी हात धरत नाही, पण मला माझं घे म्हणायची सवय नाही, लिहिणं केलं राहणं.
ह्यांचा हा
कला आहे.
हो बरोबर आहे. हा
सकाळी आठला कला चालू झाली ना, संध्याकाळी आठ वाजेपर्यंत
आठला चालू होते. एवढ्या वेळ कला यांची चालू राहते?
बारा तास कला चालू.
बारा तास यांची कला चालू राहते.
हा, खरसुंडी, विटा, मिरज, मोठं मोठं बाजार गड्याचं.
खरसुंडी, विटा, मिरज, अरे बाप, बाजार बा, बाजार
हो हो, शिंग छान घोळतात.
पाहुणा
काय कसं ऐकू नका नालायक का ही कला सांगायला लागलाय रे.
शिंग बोलताय तुम्ही? हा
शिंग गोळत का? अरे ते शिंग गोळणारे वेगळे, हे- हे- हे यांच्या जोडीला असतात शिंग गोळणारे हो, म्हणून ते तसं म्हणतोय.
हे वेगळं आहे.
हे नक्या काढतात.
तुम्हा दोघा शहाणं कोण आहे ते ठरवून या. पण नाही, मला एक सांगा, हे तुमच्या अंगावरती अलंकार बराचसाच मी पाहिला, पण आमच्या मराठीमुळे लेणं जे आहे त्या बाकी तुमच्याकडे काहीच दिसत नाही.
हा बोला. हा
म्हणजे हे असं का?
का हो? का काय झालं?
काय सांगायचं बाई, अहो असलं नाही.
मग कसलं होतं? काय झालं?
पाहिलं का? अहो
प्रभाकरची बायको अशी दागिने घालत नाही. हे हे गळ्यात गळ्यात काय घातलं?
का हो?
हे कुणाच घातलंय? कुणी दिलंय गळ्यात?
कुणाच घातले म्हणजे? कुणाच घालतात म्हणजे तुमच्या बायका कुणाच घालते ती?
हे ते घंट नाही काय?
तुमच्याच नावाचं घालतात ना? घंटन आहे घंटन.
हे
हा असं तसं नाही. आज सांगितलंय सारखं घालायचं नाही, दिष्ट लागते घंटन घातल्यावर.
घंट नाही. घंटन काय?
हा घंटन लांब मागिवलाय.
अहो हे काय मजा आहे का त्या घंट?
काय झालं
त्याच्या बायकोच्या गळ्यात ते घंट नाही का नाही अशी बायकोची वाकते व्हायची.
मग? काय वाकली
वाकड्या बागीला ना
हा.
भाऊन तुम्हाला काय सांगायचं, नवरा माझा गरीब आहे हो.
गरीब आहे, इथे श्रीमंत गडी आहे, करायचा नाही वागतीया.
हा घंटन बाय अशी दागिन्यानं वाकली असे ना?
हा, पण त्या घंटन बरोबर दुसरं वस्तू आहे त्या.
काय काय म्हणजे काय बरे दागिने आहेत, पुतळ्या माळा आहे, मोहन माळा आहे, लक्ष्मी हार आहे.
हा, तर असलं काय नाही.
हा मग काय म्हणजे का वागते ती?
का वागत्या माहिती आहे का? त्याने बायको पळून जाते म्हणून लोडणा घातलाय.
कशाला हो तसलं घालायचं?
बाई, तुम्ही स्त्रियाने दागिने काय लिहायला पाहिजे, कोणते दागिने घातले पाहिजे याच्याबद्दल तुम्हाला काय माहिती आहे?
बोला. हा अहो आम्ही नवीन फॅशनच्या बाया नाही का? पहिलं तुमच्या राज्यात बरंच काही होतं.
बरोबर आहे. आणि मग त्याच दागिन्याला आता फार मोठी किंमत आहे, म्हणून कोणते दागिने घालायचे सांगतो, ऐकून घ्या.
हो आले. कोणते दागिने घालायचं हा सांगा ना.
आता बारा रुपये भार वजनाची, पायामध्ये जोडवी रुपयाची, मासामेत पाय पंजन, बोटा दाटी झाली विरोध्याची, अड्ड्यात डोळे सिद्धिशाही तोडे उच्चादी जिडीची, दटात वेळा गोट पाटली चुडी सोन्याची, असले दागिने घालायचे.
असं
चितट चिटपटी गळ्या सरी साखळी सोन्याची, दुडन पासपोर्ट आणखी एका बाळ पुतळ्याची.
सुतळ्याची एका माळा सुतळ्याची.
तुम्ही कानातला मळ काढणार, सुतळ्याची नाही पुतळ्याची.
अरे पुतळ्याची वे. बर बर.
कानामध्ये कापझोबे चिरका लेकलेच कुंकवाची, कमरेला पासपटा त्याला कुलपी पट्टू बस्तीची. माझ्या बायकोच्या कमरला जर मासपटा तुम्ही पाहिला,
हा
असं ओ मांसपट्टा बघितलं त्यांच्या बायकोने?
हा
आहे प्रभाकरच्या बायकोच्या कमरेला जर बघितलं, अरे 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 कुलूप आहे,
हा काय कमरेला? अगं बाय बाय बाय, म्हणजे एक दहा पंधरा भारायचं असेल की असं
मांस पट्ट्याला कुलूप आहे, कुलूप. हो, आता प्रभाकरला बी आहे खाली काळा लोक.
काय?
काय सांगू
ते काय चांदीच आहे की?
त्याला काय सांगू नको. शुभ्रकांत पांढ्या पिवळ्या जशी का वाटी खोबऱ्याची, तू बायको केवळ रूपाची, त्यात काय दृष्ट होईल तुला या लोकांची, म्हणून मर्जी बसली आमची. तर काय केलं पाहिजे?
अहो
कर उतार देशी दादाची, कीर्ती होईल तुझ्या नावाची. एवढ्या चित्र हाताला आल्यावर पाच बकऱ्याची कतुरी करीन कवट्याच्या सात सायदाची. तुमच्यासाठी नवस आहे.
माझ्यासाठी
हा, बाईसाठी काय बी करणार गडे, पण गड्यांच्या करगळी मुतणार नाही.
काय म्हणताय? काय
आहे तसलं.
सव्वा साखर वाटेत मिरजाच्या मिरा साहेबाची, मोत्याचा तुरा घालीन पालीच्या खंडोबाला. एवढी इच्छा आहे की का माझ्या बच्चे घेतो रुपये तुला घेतो रुपये तुला जात कर तातीच गोट घालेन खवाट्यात हात. मग रूप तू किती गोळी, एवढी नावाची होऊ दे हळदी लोकात वाटू, एवढी नावाची होऊ दे हळदी वाटू दे. असले दागिने वापरायचे का?
असं
मग तुम्हाला काय वाटतंय, ह्या बायका काय कमी घराण्यातल्या आहेत?
म्हणजे काय सांगताय? म्हणजे तुम्हाला काय सांगायचंय
अहो मामा, ह्यांचं देखील मालक लय मोठं आहे इथं.
असं?
हो,
अहो मग बघू ना, सांगा की आहे तर मग सांगा काय आहे त्यांच्याकडे, म्हणजे त्याचा उल्लेख करा ना.
फार मोठं मालक आहे इथं. सांगतो ऐका. तात्या मी कन्या सावकाराची, तात्या मी कन्या सावकाराची, सून श्रीमंताची, आणि माझ्या वाड्याला रात्रंदिवस चौकी शिपायाची. माझा पती सरकारी कामगार, महिना पाचशे रुपये पगार आणि सर्टिफिकेट मिळाली अख्तरिया राणी साहेबाची.
या प्रभाकरणात असलं काय सांगायचं नाही. मग माझ्याकडे सुद्धा दोन सर्टिफिकेट आहे, केंद्र शासनाचा आणि महाराष्ट्र शासनाचा.
हो
सांग रे संभव सांग.
हो हो. आता वन फोर तिकिटाचं काढलंयस ना?
एवढ्या साठी सांगायला आलाय. मी पांगळा आहे का आंधळा आहे रे?
पुढं काय माहित आहे?
मी तारामध्ये हरिश्चंद्राची, अहिल्या लक्ष्मणाची आणि सीता श्री प्रभू रामचंद्राची. काय हवा सांगू तुम्हाला गोकुळाची, आणि काय वाईट अक्षर बोलता, अक्कल आहे का कवडीची? म्हणून तुम्ही कसं आहे काय ग मेल्याचं तोंड, काय ग मेल्याचं तोंड दिसत माजूर हिंडकट कैकाच दार, तू असाच भोवतीन फिरकी, असाच भोवतीन फिरकी, आणि वाघाची आली तुला किरकिरया बात मेलास ठरकी, आणि वाघाची आली तुला किरकिरया बात मेलास ठरकी.
काय आहे? पण मी माणूस तसा नाही.
कसं आहे?
तुम्ही म्हणताय तसा मी नाही ना. मी कसा आहे तुम्हाला माहित आहे,
ती बाईक उचलेली आहे का आणि तिला तू प्रेम मागायला लागला, कळतं का तुला काय?
बरोबर आहे.
हा?
अरे पण याच्यावर काहीतरी मार्ग काढा ना.
मार्ग काढायचा म्हणजे आता मित्रासाठी नाही, लय हाणला असता बघ माहिती आहे माहिती हा?
अरे तसा नाही.